राम राम शेतकरी मित्रांनो, आता सध्या महाडीबीटीवर जे शेतकरी सर्वात अगोदर अर्ज भरतील त्या शेतकऱ्याला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत त्या शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने लाभ मिळणार आहेत आणि आता जे नवीन भरतील त्यांना सुद्धा जे अगोदर भरतील त्याच शेतकऱ्यांना अगोदर लाभ मिळणार आहे. या अगोदर लकी ड्रॉ पद्धत होती, मात्र ती आता लकी ड्रॉ पद्धत बंद पडलेली आहे आणि आता नवीन पद्धतीनुसार म्हणजे ज्या शेतकऱ्याला गरज आहे त्या शेतकऱ्यांना अगोदर अर्ज भरायचा, त्या शेतकऱ्यांना अर्ज भरल्याच्या नंतर त्या योजनेचा लाभ त्या शेतकऱ्याला सर्वात अगोदर मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, सध्या आता पुढं भविष्यात आपल्याला कापूस फवारणी असेल, सोयाबीन फवारणी असेल, त्यासाठी सोलरवर चालणारे फवारणी पंप जे आहेत त्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन कृषी विभागाने केलेलं आहे. जर तुम्हाला सौरचलित पंप घ्यायचा असेल फवारणीचा तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलवर सुद्धा हा अर्ज करू शकता किंवा आपल्याकडे जर कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवर करू शकता. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर या सौरचलित फवारणी पंपासाठी अर्ज कसा करायचा हे बघणार आहोत. मात्र तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला आपण फवारणी पंपाचा अर्ज कसा भरायचा ते बघूया.
महाडीबीटीच्या पोर्टलवर आल्याच्या नंतर आपल्याला इथं शेतकरी ID प्रविष्ट करावा लागणार आहे. म्हणजे प्रत्येकाकडे शेतकरी ID असणंसुद्धा गरजेचं आहे. आपण काढला नसेल तर काढून घ्या. इथं तो शेतकरी ID टाकायचा आणि त्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर OTP येणार आहे. मग OTP आल्याच्यानंतर आपल्याला तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे. OTP तपासा यावर क्लिक करायचं, ते थोडं प्रोसेस घेतं आणि प्रोसेस झाल्याच्यानंतर आपल्या मोबाईलवर आलेला OTP आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि OTP टाकल्याच्यानंतर परत एकदा OTP तपासा यावर क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केल्याच्यानंतर आपण जी काही फार्मर ID काढते वेळेस माहिती भरलेली आहे आपल्या आधारवरील, ती सर्व माहिती आपल्याला इथे दिसणार आहे. आता ही माहिती दिसल्याच्या नंतर आपली प्रोफाईल ही 50%च असणार आहे, म्हणजे आपल्याला प्रोफाईल अगोदर पूर्ण करावी लागणार आहे. मग त्यासाठी आपण थोडं स्क्रोल करायचं आणि त्यानंतर आपली जात आणि श्रेणी आहे ती तिथं निवडायची. तर इथं जात वर्गवारी जी असेल ती जात वर्गवारी निवडायची, नंतर अपंगत्व असेल तर अपंगत्व आणि सेव्ह करायचं. सेव्ह झाल्याच्यानंतर आपली प्रोफाईल जी आहे ती आपल्याला 100% दाखवणार आहे, म्हणजे आपण आता अर्ज करण्यास पात्र आहोत. त्यानंतर आपण जो अर्ज करायचा आहे त्यासाठी इथं दिलेला ऑप्शन आहे घटकांसाठी अर्ज करा, तर मग त्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण यावर बाबी निवडा येथे क्लिक करून नंतर जो काही मुख्य घटक आहे कृषी यंत्र अवजारांसाठी अर्थसहाय्य त्यावर क्लिक करायचं. नंतर तपशिलामध्ये बघायचं तर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिलेले असतात. त्यामध्ये आपल्याला मनुष्यचलित अवजारे यावर क्लिक करायचं. त्यानंतर यंत्रसामग्री अवजारे उपकरणे, तर यामध्ये एक ऑप्शन आहे आपल्याला, ते ऑप्शन आपल्याला निवडायचं असते. त्यामध्ये आहे पीक संरक्षण अवजारे, म्हणजे आपल्याला पिकाचं संरक्षण करणारा फवारणी पंप. त्यानंतर आहे मशीनचा प्रकार. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहेत. आपल्याला दुसऱ्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आपण तो करू शकतो. मात्र आपण सौरचलित नॅसपॅक पॅम पंप यावर क्लिक करायचं आहे आणि जतन करा यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपला अर्ज हा सबमिट होणार आहे. मात्र यामध्ये विचारलं जाते की आपल्याला पुन्हा कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे का, घ्यायचा असेल तर येस किंवा नो करायचे. आणि त्यानंतर आपण परत पोर्टलवर आल्याच्यानंतर आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. मग आपण अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला विचारलं जात आहे आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा आणि त्यानंतरच अर्ज सादर करा किंवा आपल्याला पुन्हा बाबी निवडता येतात. मग इथं आल्याच्यानंतर आपण पहा याला क्लिक करायचं, म्हणजे आपण जो काय अर्ज भरलेला आहे तो इथे दिसेल. आणि त्यानंतर यांच्या नियम व ज्या अटी आहेत त्या मला मान्य आहे म्हणून टिक करायचं. आणि नंतर पे ऑथेंटिकेशन फी, म्हणजे जी काही फी आहे ती फी आपल्याला इथे पेड करायची. तर ही फी आपण आपल्या फोनपे, गुगल पे जे असेल आपल्याकडे त्याद्वारे किंवा ATM असेल, डेबिट कार्ड असेल त्याप्रमाणे करू शकतो. मेकअप पेमेंट केल्यावर आपण इथं वेगवेगळे ऑप्शन दिसतात, यापैकी नेट बँकिंग यावर क्लिक करायचं. त्यानंतर पे गव्हर्नमेंट इंडिया यावर क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट, आणि यासाठी पेमेंट काही जास्त नाही, मोजकं पेमेंट आहे. यानंतर आपल्याला इथं पुन्हा वेगवेगळे ऑप्शन दाखवतं. मात्र प्रत्येकाकडे गुगल पे, फोनपे असल्यामुळे आपण इथं QR code निवडायचं आणि भीम UPI याद्वारे आपण हा QR code scan करायचा. QR code scan केल्याच्यानंतर आपल्याला 23 रुपये 60 पैसे एवढंच पेमेंट यामध्ये करावं लागतं. आणि हे पेमेंट केल्याच्यानंतर मग आपल्याला जी काही पावती असते आपण पैसे भरल्याची आणि अर्ज केल्याची, ती पावती आपल्याला याच पोर्टलच्या माध्यमातून डाउनलोड करून घेता येते. आणि ज्यावेळेस आपला नंबर लागेल त्यावेळेस आपल्याला या माध्यमातून SMS येणार आहे. ही अशी पावती आहे, ही पावती आपण डाउनलोड करून घ्यायची आणि डाउनलोड झाल्याच्यानंतर आपल्या जवळ ठेवायची. त्यानंतर आपला नंबर लागल्यावर असा पंप आपल्याला मिळणार आहे, तो आपण कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन घेऊन यायचा आहे. अशी ही माहिती आहे. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.